काय रोजची नुसती काम, नवरा तर काही करत नाही, सगळं बायकोच्या जीवावर चाललंय इथं. लई वैताग आलाय मला आयुष्याचा.
ए कांते, या माईल तुझ्या.
हा बस.
काय तुला थोडीफार अक्कल फिक्कल आहे का नाही? हा, सकाळी झाली शेंगदाण्याची आमटी, संध्याकाळी झाली शेंगदाण्याची आमटी. अरे शेंगदाणं खाऊन खाऊन डेन ढाळलो इकडे मी.
वय का? दुसरं काय आणून ठेवलंय का घरात बनवायला? हा
दुसरं काय आणायचं? माझं काम आहे का? माझं काम आहे का?
आणते की मी, पैसे द्या.
पैसे मागते का? असले चिल्लर कामाला पैसे नाही मागायचे.
मग कशासाठी मागायचे पैसे?
अरे मी कोणी?
कोण आहे?
तुला काय लाज आबरू इज्जत फिजत आहे का नाही? मोठे काम करायचे असले की आपल्याला पैसे मागायचे, असले नाही चिल्लर 50 मागायचे.
हा द्या इकडं 10,000 द्या, मला दुसरं काम आहे, दुकानात जाऊन यायचं, द्या.
10,000 10,000
हा मग होय.
बँकेत येत.
हा
उद्या तोंडावर फेकून आणतो तुया 10,000.
हा, दारू पिली तरी डोकं बरोबर चालतं बरं का तुमचं, नाही का? पैसे मागितले की बँकेत आहे, काही काम सांगितलं का नंतर करतो, हे बरोबर समजतं तुम्हाला. अहो घरात काही खायला प्यायला राहिलं नाही, नुसतं हे एवढेच शेंगदाणे राहिलेत म्हणून त्याचं करतेय मी. कधीपर्यंत चालणार आहे हे?
खायला राहील ना घरात?
मग
खायला ना माझ्या घरात? अरे लग्न करून आणली तेव्हा अशी 40 किलोची होती, दुष्काळातलं बोकड दिसायची.
हा असं वय.
आता बघ कशी गांधारली खाऊ खाऊ तू.
बाप रे, बरोबर आहे, तुम्ही लई घेऊन येता ना घरात खायला प्यायला, म्हणून अशी झाली नाही का?
आणि मग फाकड्याचा नाद नाही करायचा असल्या बाबतीत. हे खाय प्यायला असं बैलांना शेंगदाण्याची पेंड खाऊ घालतोय मी.
तुमच्या नादी लागून ना काही होणार नाहीये. जावा तिकडे, तिकडे बसा, जा आतमध्ये.
तिकडं बसा म्हणजे हाकलती का काय मला तू इथून? ए माझ्या घरी इथंच बसणार.
बडबड करू नका मग, गप बसा तिकडं.
ग बसा म्हणजे बसा म्हणायचं काय कारण आहे? तुझ्या बापाचा नोकर आहे का मी? तुझ्या बापाचा नोकर आहे का?
या माणसाचा आहे ना नुसता आरडाओरड लागतो दिवसभर. तुम्ही ना घरात नसता ना तेव्हा चांगलं असतं घर बघा.
मग मला घराबाहेर हाकलती काय तू?
तशीच वेळ येणार आहे आता पुढे जाऊन.
यायला तुला चांगल्या माणसाची किंमत नाही.
हा काम काही करायची नाही, नुसती बडबड करायची, आरडाओरड करायचा आणि चांगल्या माणसाची किंमत नाही सांगायला लागलं.
जाऊ दे, मला तुझ्याशी वादच घालायचा नाही.
घालूच नका, मला बी नाही घालायचं तुमच्याशी वाद.
मी चाललो.
जावा पटकन.
मला 50 रुपये दे ना.
तुमच्या तर आता हे बघा, परत पैसे मागितले ना मला तर मग आता हेच देईल चांगले. आता
मारुती का होणे नवऱ्याला मारुती का तू?
आता होते ना तुमच्या जवळ, बँकेत पैसा ठेवलाय आणून देतो मी, असं तसं वाटलो का? कुठे गेले पैसे तुमचे?
दे ना 50.
मारू का फेकून?
दुखत इथं मुतखडा दुखत.
ए सोंगाड्या, जा तिकडं.
अहो, सकाळपासून दुखत आहे, औषध घ्यायचं पैसे नाही माझ्याकडे.
तुमचं तर आता उठता का इथून? उठा लवकर, उठायचं आणि परत पैसे मागायचे नाही मला.
पाया पडतो पैसे दे.
उठा.
नवऱ्याची किंमत नाही तुला. आम्ही चाललो घर सोडून, आपल्याला राहायचं नाही हिच्या संग.
नशीबच फुटलं माझं या माणसाशी लग्न करून. ओ गावात मागू नका म्हणजे बस झालं. बाई देवान नवरा दिलाय मला. या माणसाने पार माझी वाटच लावली. मी सहन करती करती म्हणून याचं वरच्या वर अजून तसंच चाललंय. आता एक वेळा अद्दल घडवलीच पाहिजे, नाहीतर काय आता बस झालं. काय करती, भावाला फोनच करते आणि येतच नाही परत. बस म्हणा बोंबलं. हॅलो, अरे दाद्या, एकदा तरी चक्कर मारत जा की इकडं गावाकडं आपल्या. हा तू आजच्या आज ये इथं, मला काहीतरी सांगायचं तुला, अर्जंट आहे, तू ये, मला बोलायचंय. हा लवकर येशील. दादा बस बस घे.
काय चाललंय?
व्यवस्थित.
लय अर्जंट फोन केला तो.
अरे
हा, कुठे आहेत दाजी?
दाजी गेलेत बाहेर, ते राहतात का घरी?
काय झालंय का तुमचं?
काय नाही. अरे आता लई दिवस झाले, तुला माहिती आहे ना यांनी प्यायला सुरू केली आहे म्हणून. आता तर असं झालंय की नुसतं दिवसभर पीत बसतात.
मग तिथे दारू सोडायला न्यायचं ना कुठंतरी. काय एवढी जर पेत असेल तर
त्यांचीच इच्छा नाही तर कशी सुटणार आहे सांग बरं. आणि मी जबरदस्त
तू जेवायलाच नको देत जाऊ. आणि जरी केलं ना, मी तुला औषध देतो, त्या खायात तरी का टाकून पी, का घरी खाता बी नाही.
करू काहीतरी आपण, पण अरे घरात काही लक्ष नाही त्यांचं, काय नाही, कामावर लक्ष नाही, आणि नुसतंच पैसे मागतात मला. आणि माझ्याकडे किती कुठून पैसा येणार आहे एवढा सांग बरं.
तुला हानमार नाही करीत ते.
नाही अजून हाना पाणी नाही केली, पण लय लय खराब वाटतं होते ते. करू आपण त्यांचं काय करायचं ते, पण मला आहे ना लय कंटाळा आलाय नुसते.
तुझं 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 म्हणणं आहे का माझ्यावर यायचं लगेच?
हो यायचंय मला. आता किती दिवस त्यांचं ऐकून घेऊ मी?
एकदा त्यांना ऐकू दे ना, अशी एवढं त्यांनी चूक केली, लग्न ह्यासाठी पोरगी दिली का म्हणेन मी.
त्याच्यासाठीच तुला बोलवून घेतलंय. त्यांच्याशी काय बोलायचं तर बोल, पण मी हे तुला सांग,
प्यायचं होतं तर आधीच थेरं करायचे, ते कंपनी होता, आलं घरी, घरी आले असले कोणाच्या नादाला लागतंय काय नको.
तुला माहिती आहे ना लोकांचं कसं आहे माहिती आहे ना, लग्न जुळवताना एक बोलतात नंतर एक करतात, ते काही माहित नाही.
मनाने पटाय पाहिजे जरा थोडस.
जाऊ दे
एक तर कोणी देत नसन ती कंपनी काय नावाला काय नुसतं जॉईन केली ते काय इच्छा गावात.
जाऊ दे, पण आज मी तुझ्यासोबत येणार.
ते बघितलं तो.
50 50 रुपये देत नव्हती बायको, फकड्या 100ची पिऊन आलाय. फुकट आहे का? क्रेडिट आहे गावात आपली. 100ची दारू पिऊन दाखवा फुकट. 50 पाहुणे आले तो वाटते. आपल्या दारूचा वासच येत नाही, सेंटर दारू आहे. 50.
या आली इकडूनच भोकत. बसा दाजी.
राम राम पाहुणे,
तिकडं
बायकोलाच
बघत होतो तुमचं लक्ष आहे का नाही. 50 50 50 मागितलं दिलं नाही. 100ची पिला येऊ पकड्या बघताय काय रागानी, दारू पिली वाघानी.
जर एवढीच प्यायची होती तिथे एखाद्या मूत प्यायचा तुम्ही. असले 10 रुपये काय प्यायला लागले हातबटी? हा, एवढे दारू पिणारे बघितले, असले नाही बघितले.
एक मिनिट, दारू पिणं सोपं नाही, दमलोय मी, मला बसू द्या थांबा.
हे असले बघा, तिकडं बसा लांब. अहो अहो काय चाललंय?
खुर्ची मोड आणि ती एकच खुर्ची असेल, एखादा आलं घरी तर काय ठेवतात का त्या चार तांगड्या चार जा बाजूला न्यायच्यात.
बसा की पटकन.
अयो, ती चप्पल कोणाच्या घालून आली? हा, कसला पराक्रम चालला येऊ?
अहो काय ते आणि कोणाची घेऊन आले सांगा बरं.
एक एक आईची आणि एक बापाची घातली. काय बका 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 वास येतोय.
चपलांचा विषय नाही काढाय, फॅशन आहे ती, नवी फॅशन कळते का नाही भाऊला का?
ही काय कुठं रस्त्याने हो काय तमाशा येऊ? हा, आम्ही काय म्हणून पाहुणा पोरगी द्यायची इकडे तुमच्याकडे? दिले ते दिले ना, असले हाल केले. कंपनी यासाठी जॉईन केली ते काय आम्हाला दाखवायला लग्नापुरती?
मी कुठं मागितली होती, तुम्ही मागे लागले म्हणले देव माणूस आहे, पोरगी करून घ्या.
ऐकलं का?
काय अवस्था केली बाजारचं घालायचं, एवढं सोनं केलेलं गेलं कुठं?
कुठं गेलं म्हणजे, कुठं गेलं म्हणजे काय, मी काही ऐकलं काय? व्याजाने वाटले लोकांना,
काय घरात डबे डुबे काय ठेवलं का नाही? हा का ती बी एक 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 वस्तू विकायला चालू केली.
तसले डबडे डुबडी नाही ठेवत.
एवढ्या दोन्हीच्या आखरीत पेताड नाही बघितला मी. माणूस पेत बरेच बघितले. अहो पेने पाय मीटिंग पाय मोठी झाली माणसं, पण तुमची पेन एवढं पार तिकडे केकतडात पडत आहे का कुठं पडत आहे कळत आहे का तुम्हाला? हा,
ट्रॅक्टरात पडत आहे म्हणजे सोपं आहे का?
पांदीला
तुम्ही पडून दाखवा बरं, तुम्ही पडून दाखवा.
ओ काय बोलताय तुम्ही?
तुम्हीच पडा, तुम्हीच हाताने खा, कोणाचा खायची त्याचा खा, पण इथं पोरगी ठेवणार नाही. तू पिशवीभर जा, पिशवीभर नाही थांबायची इथं आम्हाला.
म्हणलं होतं ना
पोरगी ठेवणार नाही म्हणजे
माझी बहीण आहे ती,
माझी बायको आहे.
नीट उभं राहताय ना बायको करतोय.
अहो माझी स्टाईल आहे उभं राहायची, तू समजून सांगा याला.
तुम्ही का बसा आणि मी आज जाणार म्हणजे जाणार.
तू त्यांच्या नादीत लागू नको, तू इकडे पिशवीभर जा.
अ पिशवी भर म्हणजे काय? हा पिशवी भर म्हणजे काय? या बघ तुला सांग,
इकडे इकडे मी इकडे. हा उतरली ना माझ्या घरी यायचं, इथं नाही थांबणार ती.
पोर कुठे गेली? बाईक कुठे? तसलं नाही सांगायचं, तो राणीन चपा चपा
स्वतःच आणून घे.
स्वतःच आणून घे म्हणजे.
आरो तुरे बोलायची वेळ आणली तू.
अरे तुला बोलतो दाजीला, तू थोडी भरला जाबरू ठेवली काय?
माझी लाज काढायला स्वतःलाच पाहिजे ना. पेंट कुठं चालली, शर्टाचे काय केलंय, ही काय कोणाला दाखवायची?
ए वाघ आहे मी वाघ.
वाघ असला नाही बघितला, जंगलातले वाघ बघितले, पण असला पिंजऱ्यात असं कुणाच्या बांधील झालंय काय नको.
लय बोलला बरं का. ए याला घेऊन जा इथून.
ओ दादा, त्याच्या नादी
आम्हालाच नाही थांबायचं. चल. आणि परत उतारली तरी माघारी यायचं नाही. जेव्हा सुधारशील ना तेव्हा यायचं इकडं, नाही तर डोकाय सुद्धा नाही. आजपासून विषय संपला आपला.
मी तुझ्या मागे येणार आहे, मी तुझ्या मागे येणार आहे.
अरे कुत्रे बोकत असते, नीट बघ रस्त्यानी.
अरे निघ, चल माझ्या दारातनं चालतो.
आम्हालाच नाही थांबायचं.
तो ए तू बी चालली होय.
राहायचंच नाही मला तुमच्यासोबत.
राहायचंच नाही, राहायचं नाही. अरे 2 दिवसात मिस कॉल द्यायला लागशील मला.
अ तुम्हाला का मी अशी तशी वाटले का? आतापर्यंत बोलत होते ना, आता बघा येते का वापस. तुम्हाला लई होतं ना, तुम्हाला सोडून कशी काय जाईल काय करल, आता दाखवतेच ना. बसा एकटे म्हणजे कळल.
अरे चल जा. 2 आठवडे हे पाकड्या दुसरी करीत असतोय बघ. अरे माग लाईन लागली, क्रेडिट आहे आपली. 100ची दारू उधारी पिलोय, लाज वाटते का तुला? रुपये नाही मागितला, 50 50 दिले नाही तू, लक्षात ठेव. यायला तिच्या. चल मी चाललो. कांते
हो आले होय तुम्ही, थांबा मी खुर्ची घेऊन येते. बसा, पाणी आणते.
आता आठवण झाली, कळलं? हीच लायकी आहे तुमची. कस काय आले आमच्या दारात तुम्ही? हा उतरली होय? 2-3 आठवडे झाले तुम्हाला, आता सुचलं का?
हे बघा, झालं गेलं काय ते चूक होती माझी.
कसली चूक होती इतकी? फार 100 रुपये 50 रुपये लोकांना रस्त्याने 10 रुपयाला भीक मागत असताना तुम्ही. हा
एवढं मनाला लावून घेते तुम्ही.
मनाला लावून घे. काय ठेवलंय तुम्ही याला? काय मनाला कसं काय लावून नाही घ्यायचं?
अहो काय आता झालं गेलं सोडून द्यायचं, एवढं धरून चालतंय का? माफी मागतो मी तुमची.
माफी मागता पण कुणाची? हिला हिला विचारा तिला यायची का? हा तू माझी माफी मागून काय करता? जी झालंय ती हिच्या सोबत झालंय, आम्ही बघायला नसतो 24 तास तुमच्यापाशी.
हे बघा, आमचं तर नवरा बायकोचं नातं आहे ती.
नवरा बायको असलं तरी काय खायला अन्न खाता ना तुम्ही? हा का बाहेर काय खाता?
हे बघा, तुम्ही आले त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी मला सगळी चूक कळली माझी.
दुसऱ्या दिवस दोन एका दिवसात चूक कळली का तुम्हाला? 2-3 आठवडे काय केलं मग? लाज वाटली का तुम्हाला यायची?
अहो 2 आठवडे झालं दारूचा थेंब सुद्धा शिवला नाही मी. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही गेले का तसे दुसऱ्या दिवशीपासून कामाला लागलोय, 2 गाया घेतल्यात, डेअरीला दूध टाकतो. हे बघा नवी कपडे बिपडे.
परत 10 रुपयाची इच्छा झाली एका बारक्या परत मुतप्या पण असलं 10 रुपये आता सांगत आम्हाला. हा
आता एवढी मोठी शिक्षा भेटली, कशाला पिन?
काय शिक्षा भेटली का? हातान भाकरी गेले काय? काय केलं तुम्ही?
अहो.
काय तुला एवढा पुळका येत असेल ना, बरं डोकाय सुद्धा इकडं
असं काय करता, माहेर तोडता काय तिचं?
कुणाच माहेर तोडता? तुम्ही कोण येत? तुम्ही आम्हाला जर ओळखीले असता तुम्हाला चहा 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 पाजा सुधीत कुठं होता तुम्ही? आलतो मी त्या दिवशी, काय केलं तुम्ही?
हे बघा भाऊ, तुम्हाला ले राग असेल ना, सरळ 2 तोंडात हाना.
मी तोंडात हाणून माझी कशाला तो ही करू, हात काही करू, स्वतः तोंडात हाणून हाणून घ्यायच्या जेव्हा पिचान तेव्हा आठवलं की तोंडात हाणून घ्यायची.
मस्त तोंडात हाणून घेतलंय, सगळं झालंय, गावभर रडत होतो, सगळी चूक कळली मला माझी.
रडल्याला वगुळ येत होतं ना इथपर्यंत, तेव्हा आम्हाला पवासलीत ती.
दादा बस की.
हे बघ भाऊ कांती, तू तरी सांग तुझ्या भावाला समजून.
लोकांना बायका भेटाना, तुम्हाला भेटल्यात तर तुम्हाला नीट सांभाळता येणार.
मी काय इथं फक्त बायको नाही घ्यायला आलो, तुमची सुद्धा माफी मागायला आलोय. आणि नुसतं बायको घेऊन नाही जाणार मी.
मी तुमच्यापेक्षा लहान आहे पण मला त्या भाषेत बोलायला भाग पाडलाय तुम्ही. लोकांना जर असं असतं ना, लोकांना कुठून कुठून बायका आणल्या, त्यांची अवस्था काय चालली, हा काही पण खर्च करायचा, लाखो पैसे असून त्यांना बायका भेटणार आणि भेटलेल्याला सांभाळता येणार.
दादा जाऊ दे ना, झाली असेल चूक, बोलून तर घे नीट.
हो का? मला काय घरी ठेवायचं नाही, मी याच्यासाठी काय तुमचं लग्न लावून दिलेलं नाहीये. पण तुम्हाला जर नीट सांभाळता येत असली तर तू जा आणि नीट गोडी गोडल्या बहीण राहा.
अहो शब्दाने बोलणार नाही आता.
उद्या लेकरं झाले तुम्ही काय बघणार त्यांच्याकडे, कोणाकडे बघणार आहे ती? हा आम्हाला काय घरी ठेवून ठेवायची वस्तू का? शोची वस्तू ती एखादी?
मस्त आता मला गावाने अख्ख्या नावं ठेवली.
तुम्ही जर नीट राहिले तुमचा 100% सासवणी पाहुणचार व्यवस्थित होईल.
हे बघा, तुम्हाला जर इथून पुढे चूक दिसली ना
चूक दिसली तर मी तुम्हाला अजून बी सांगतोय, 10 मिनिटाच्या आत मी तिथं येईन आणि नाही तंगडं मोडलं ना तुमचं, तिथून पुढं मला ह्या भाषेत बोलायला भाग पडू नका. तंगडं मोडीन आणि डायरेक्ट कायमचं गबशीन. मग तुम्हाला कुठं खायचं भीक मागून एखाद्या मंदिरापुढं, नाही तर रेल्वे स्टेशनवर बसा, नाही तर बस स्टँडला बसा, पण परत मी नादी लागायचं नाही आमच्या.
अरे बस बस झालं आता.
चालतंय, परत तुमच्या बहिणीला शब्दाने बोलणार नाही, दारूला तर हात लावणार नाही रे बाबा, लय मोठी चूक झाली माझी, इथून पुढे काय नाही तसलं करणार.
दारू पिणाऱ्यांना असलं रस्त्याने राव सकाळ सकाळ 7 वाजत नाही तुम्ही 10 रुपयासाठी लगेच 10 रुपये भेटते का? हितवर वेळ येते तुमच्या.
दादा बस की आता, किती बोलायचं?
मी मनान नाही बोलत, पेनारांचं बोलतोय.
सांगतात आहेत ना ते, झाली होती चूक.
बका बका काय पोरं ते लादी लागते, स्टार खातेत, मावा खातेत, गोवा खातेत, त्यांच्याकडे तोंडाकडे बघवत का? दात राहिले नाहीत लोक राव, दातासाठी लाख राव डॉक्टरांचं चांगलं झालं तुमच्यामुळं.
हा, ही जाळ होईल ना याच्यात काय राहिलं? फुफ्फुसात राहते का तुमच्या किडण्या पिंड्या राहते का त्याने?
अहो, मस्त खरं आता सगळं सोडून दिले मी तर पैशाच्या नादी लागलो.
एवढं मागा मला शरीरावर तुम्ही असल्या पाण्या पिण्या पाय वाटोळ करून टाकताय.
हे बघा गाया घेतल्यात आता डेअरीला दूध बीध घालतोय, कपडे मी नाही हिच्यासाठी नवी कपडे आणून ठेवलेत मी.
दादा.
आता तुम्हाला एक काम करा, ते इथं चहा पाणी कर, मी मटण आणतो. आणि जर यांनी नीट नाही राहिलं तर यांचं मटण करेन मी एखाद दिवशी आणि कुत्र्याला खायला घालीन.
दादा
मी घेऊन येतो यांना व्यवस्थित पाहुणचार कर आणि मग तुम्ही जा व्यवस्थित, येऊ दे घरचे सगळे.
जा, हा लवकर जा, लवकर जा. हा हा बसा तुम्ही आणि मनाला काही लावून नका घेऊ. दादा वैतागला होता म्हणून तसं बोलला.
जाऊ दे, माझी चूक होती आधी, चल.
पण सोडले ना तुम्ही?
हा, मग नक्कीच.
नाही तर येणार नाही बरं का.
चल बाई, आता तुला सगळं सांगू का, चल.
चला.
पाणी तरी दे.
हा या या.